ब्लॉग घेऊन तोपर्यंत खाली जाऊ, तयार होऊन खाली चाललो मी. आत्याबाईची मुलगी दिसली का? आई, आई, इकडे बघा, आमच्या आई साहेब.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज मस्तपैकी छान असं डिझायनर ब्लाऊज आणि सुंदर अशी साडी, ज्वेलरी, पर्स, बांगड्या आणि फक्त हेअरस्टाईल पाडायची राहिली, कारण की लग्न थोडं दूर आहे आणि चाललो आहेत लग्नाला, कारण की यावर्षी आमच्या नातेवाईकाचे भरपूर असे लग्न म्हणजे नातेवाईकामध्ये झालेले आहेत आणि आज सोनी मामीच्या आत्याच्या मुलाचं लग्न आहे. तर त्यासाठी साहेबांना तर सुट्टी भेटलीच नाही आणि मला घेण्यासाठी ज्ञानू आलेला आहे, ज्ञानू मामा, आणि मी आणि शौर्या आता चाललो आहेत, कारण की आर्या दिदी आणि हे घरीच थांबणार आहेत. आणि ही सुंदर अशी साडी तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर शॉपिंग पॉईंट या इंस्टाग्राम पेजकडनं तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि घाई गडबडीमध्ये जेही कामं वगैरे काही राहिलेले असते तर ते पटपट वगैरे केले आणि लग्न रात्रीचं होतं, त्याच्यामुळं घरूनच वाजले होते आम्हाला 4 आणि खूप आभाळ पण आलेलं होतं. तुम्हाला माहीतच आहे, 4-8 दिवस झाला आता पाऊस वगैरे सगळं जिकडं तिकडं पाऊसच पाऊस चालू आहे. आणि निघालोत आम्ही मग आता आणि घरी कोल्ह्याला आलोत, कारण की जाताना आईला पण सोबत घेऊन जायचं होतं. तर ही पहा शोरूबाई गावापर्यंत जाईपर्यंत झोपी गेली, तशी मला पण झोप लागली होती. आणि आता माहेरात आलोत म्हटल्याच्यानंतर लगेचच आईला घेतलं सोबत आणि निघालोत, कारण की पहा समोर पाऊस चालूच होता आणि एवढा जोरात पाऊस चालू झाला होता की म्हणलं आता त्या लग्नाच्या ठिकाणी तर कसं होते काय माहिती, पण लग्न छान असं मंगल कार्यालयात होतं, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम वगैरे आला नाही लग्नाच्या ठिकाणी. पण निघता निघता आम्हाला थोडा उशीरच झाला आणि पवन पण सोबत होता, आई पण. आणि हे मस्त गोदावरी नदी पहा गंगाखेडच्या तिथली. आणि लग्नाच्या ठिकाणी पोहोचलो. गंगाखेडच्या पुढं होतं लग्न, मडसगाव येथे मंगल कार्यालयात. आणि तिथं गेलं की शौर्याचे अगोदर हेअरस्टाईल थोडेसे केस वगैरे बांधले आणि मी पण पाठीमागे थोडीशी हेअरस्टाईल केली आणि फास्ट, कारण की लग्नाचा वेळ झालेला होता. आणि ही नवरदेवाची बहीण नीता, माझ्या आत्याबाई, आत्याबाईची सूनबाई आणि आमची ताई आणि मी, सर्वजणींनी आम्ही फोटो सेशन वगैरे केले, कारण की मलाच उशीर झालता. आणि शोरूबाई पहा आपली मस्त मोबाईलमध्ये सोनी मामीच्या मग्न. आणि सोनू मामी पहा, सोनूबाईच्या आत्याच्या मुलाचं लग्न होतं, मस्त छान दिसते आणि साडी पण छान दिसते सोनीची. आणि आम्ही खाली आलो, सोनूची आई येत आणि आमच्या आत्याबाई आणि ती आत्याबाईची मुलगी छाया, म्हणजे भरपूर नातेवाईकाच्या म्हणजे भेटीगाठी झालेल्या इथं. आणि आई त्यातले त्यात लगेचच म्हणजे ह्या वरमाई पहा आणि आमच्या संगीताताई आणि रेखाताई, म्हणजे माझ्या आत्याची मुलगी रेखाताई आणि सोनी मामीची हे आत्या. म्हणजे आमचं कसं नात्यात गोतच आहे, कारण की सोनी मामी जी आहे ती माझ्या आत्याची नात आहे. <laughs> तर लग्न मंडपातमध्ये आलोत आणि छान असं उत्कृष्ट काय म्हणतात सूत्रसंचलन करत होते मिरखेलकर आणि त्यांच्या सूत्रसंचलनाने सर्वजण मस्त ऐकत होते. आणि त्यातच नवरदेव नवरीची छान अशी एंट्री झालेली आहे, रॉयल एंट्री. आणि कितीही तुम्हाला म्हटलं तर प्रत्येक म्हणजे आता यावेळेस आम्ही नवरदेवाकडून गेलेलो, पण नवरी पण जवळचीच होती, ताईच्याच आमच्या भावकीतली होती, बोरगावची नवरी होती. आणि खूप छान एंट्री केली आणि लग्न पण खूप छान थाटामाटात केलेलं त्यांनी. प्रत्येक म्हटलं तसं प्रत्येक आईवडिलाला त्यांच्या मुलीची हौस ही करावंच वाटते आणि जे ते म्हणजे जेही त्यांना आवडेल त्यानुसार मस्तच लग्न करण्याचा प्रयत्न करतात. आणि एकच नंबर लग्न झालं. रात्रीचं लग्न होतं त्याच्यामुळं तर अजूनच भारी वाटत होतं. आणि आत्याबाई म्हणे, बाई झाला का म्हणे तुझा व्हिडिओ चालू इथं? मी म्हणलं हो. आणि लगेचच मग थोड्याशा गप्पा इकडं सोनूबाईची आई होत्या ताई. आणि नवरदेवाची मस्त नवरदेव नवरीची एंट्री झाल्याच्या नंतर आमची ताई म्हणली काय नाही हिला म्हणे फक्त व्हिडिओ काढती. <laughs> आणि इकडं अंकुशचा मुलगा पहा कसा मस्त खेळायला आहे जिकडे तिकडे. आणि स्टेजवर लग्न सुरुवात झाली. लग्न मंडपामध्ये अक्षदा घेऊन पाहुणे मंडळी सर्व बसलेले आणि नवरदेव नवरी यांना आशीर्वाद देण्यासाठी आलेली आहे हे सर्व पाहुणे मंडळी. आणि इथे वरमाया पहा ते तुळशीला पाणी घालतात जोपर्यंत लग्न लागते तोपर्यंत. आणि मस्त लग्न थाटामाटात झालेले आहे. आणि शेवटची मंगळाष्टिका लागली की छान अशा ह्या फुलझाड्या लागल्या आणि खूप म्हणजे भारी वाटत होतं. आणि त्याच्यामुळं लगेचच मग ही पहा आमची धनुभायाची परी किती मस्त दिसते. आणि मी तिची आत्या, ती माझी भाची. <laughs> खूप दिवसाच्या नंतर भेटलो आम्ही. आणि खरंच म्हणजे जसे जसे लेकरं छोटे छोटे असे क्यूटच दिसतात. आणि हा धनुभायाचा मुलगा, दोघं पण बहीण भाऊ हे जुडू आहेत. आणि सोनी मामीच्या आई, सोनी मामीचा भाऊ अशोक आणि ह्या धनुभैया आणि आमच्या भाभी आणि हे माझे काका, मावशीचे मिस्टर. तर असे खूप जणांच्या म्हणजे लग्नामध्ये भेटी झाल्या. आणि ही आहे पहा माझी भाची, साहेबांच्या बहिणीची मुलगी प्रभा, आणि ह्या शिक्षिका आहेत. तर त्याच्यानंतर सर्वांच्या भेटीगाठी झाल्या की जेवायला आलो. मस्त जेवायला गुलाबजामुन, चक्की, वांग्याची भाजी, वरण, कोशिंबीर, पोळी, भात, पाणी, भारी जेवायला. स्वयंपाक पण एकच नंबर होता आणि खायला पण भरपूर मस्त मंडळी. इकडं बघा ताई, त्याच्यानंतर शारदा भाभी, छाया समोर बसलेल्या आणि गप्पा गोष्टी करत जरा जास्त त्यांनी जेवले. त्यात म्हणलं वजनदार माणसं समोर बसलेले इथं. आणि इकडं आमच्या ताईची नणंदबाई आणि शौर्या, मी. आणि शौर्यांनी वाडेपर्यंत चालू केलं होतं आपलं. मी म्हणलं हां चला करा करा चालू बाई, कारण की पुन्हा वेळ लावते. आई म्हणे जेवण कर गं म्हणे अगोदर. पहा आई एवढी काळजी कोणालाच नसती. त्याच्यानंतर वाढणारे आपल्या ओळखीचे पाहिजेत. तर ताईचा पुतण्या आणि त्यांनी मस्त वाढलं वगैरे श्यामने. आणि त्याच्यानंतर हे पहा म्हणजे ताईची नणंद काय आणि माझी नणंद काय. मी म्हटलं बस झालं ना, किती खाता, आमचे जेवणं झाले. तेव्हा म्हणल्या झाल्या म्हणायलात का आता. आणि इकडं अभि आणि हे भैया हसत होते त्यांना. आणि अक्षू भैया पहा किती उशिरा आला. आणि मग त्याच्यासोबत थोडंसं बोललोत वगैरे. आणि जेवणं वगैरे झाल्याच्यानंतर अक्षू, मी, हे हा ताईचा मुलगा आहे, मुंबईला असतो. आणि ज्ञानू मामा आणि सोनी मामी पण म्हटलं आता नवरदेव नवरींना भेटावं, फोटो वगैरे काढावं. आणि निघण्याची घाई असतेच, कारण की घरी आर्या आणि साहेब पण होते.
तर मस्त छान असे प्रत्येक पाहुणे मंडळी लग्नामध्ये फोटो सेशन, कारण की लग्नामध्ये आलात तर फोटो काढल्याशिवाय जायचं नाही, कारण की आपण आलोत ही त्याची हजेरी लागते. आणि त्याच्यामुळं कधीही कोणाच्याही लग्नाला गेलात तर एक फोटो काढूनच जायचं, कारण की त्या पाहुणे मंडळींनी म्हणायला नको की तुम्ही आला नव्हतात लग्नात. तसं मला कोणी म्हणणार नाही, कारण की माझा व्हिडिओ ऑलरेडी सर्वांना पाहायला भेटतं. आणि खूप पाहुणे मंडळी असे आहेत की इथंच भेटले की मॅडम आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो, आणि खूप म्हणजे ज्यांच्या ओळखी पण नसतात ते पण भेटतात. आणि नवरदेव नवरीला कॉंग्रॅच्युलेशन केलं, नवीन त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. आणि सोनी मामी, मी, अक्षय, ज्ञानू आणि शौर्या छान असे फोटो सेशन केलं. आणि इकडल्या साईडला आत्याबाई थांबल्या होत्या, पण आत्याबाईचे झालते फोटो काढायला, पण माझ्यासाठी थांबल्या. आणि त्याच्यानंतर म्हणजे प्रत्येक नवरदेव नवरीचं म्हणजे लाईफमधला हा खास दिवस असते आणि आणखीन खास बनवण्यासाठी जे फोटोग्राफर त्यांना पोज वगैरे द्यायला लावतात आणि त्यांच्या आठवणी ह्या कायम ठेवतात. तर त्यामुळेच पाहुणे मंडळी आणि त्याच्यानंतर आमच्या रेखाताई आणि आई दोघी एकमेकीला भेटल्या आणि ज्ञानू पण भेटला, कारण की आमचं डबल नातं असल्यामुळं इकडनं बी. आणि अशा पद्धतीने सर्व पाहुण्या रावण्यांना गप्पा गोष्टी मारत मारत निघतच होतो की सोनू मामीचे काका काकू भेटले, तर मग त्यांच्यासोबत पण बोललो. आणि हा ताईचा पुतण्या आहे आमच्या, आणि हा पण आपले व्हिडिओ वगैरे पाहतो, तर त्याच्यासोबत पण फोटो काढला, मस्त वाटलं. आणि ह्या आहेत आमच्या सासरचे मंडळी, माझ्या सासरचे, कारण की साहेबांचे चुलत भाऊ. त्याच्यानंतर ह्या आहेत आमच्या ताईच्या जावेच्या मुली. तर ताई सांगत होती इकडलं म्हणजे त्यांच्या ओळखी करून दिल्या आणि त्यांच्यासोबत पण फोटो वगैरे काढले, कारण की त्याच्यानंतर हे आमच्या साहेबांचे मोठे भाऊ, तर श्रीराम भाऊ, ते संभाजीनगरला असतात आणि त्यांचीच मुलगी ही टीचर आहे प्रभा. आणि ह्या आमच्या नणंदबाई मिरखेलच्या आणि त्यांच्या त्या दोन मुली आणि पलीकडच्या पाठीमागच्या आमच्या सूनबाई आणि ही नणंदबाईची मुलगी म्हणजे भाची, अशा म्हणजे सर्वांच्या आणि ह्या आमच्या जाऊबाई. त्याच्यानंतर ह्या आमच्या ताईच्या जाऊबाई आणि ताईच्या जाऊबाईची मुलगी प्रीती. म्हणजे सर्वांच्या खूप दिवसाच्या नंतर भेटी झाल्या आणि आठवणी आणि मेमरी साठवून ठेवण्यासाठी जोही आपण व्हिडिओ ब्लॉग वगैरे घेतो तर आठवणी कायम राहतात. आणि खरंच म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरची स्माईल आणि माझ्या चेहऱ्यावरची स्माईल पाहिलं की कुठेतरी समाधान वाटतंय. मी काय म्हणते, कुठे आपण गेलोत तर त्यांना बोललं जरी नसलो तर एक तोंड भरून तुम्ही स्माईल दिली तरी पण छान वाटतं. आणि त्याच्यानंतर रेखाताईला पॉकेट दिलं आणि हळदी कुंकू वगैरे लावलं, या सोनू मामीच्या आईला पण. आणि ही माझी चुलत बहीण पण आहे आणि रेखाताईची जाऊ पण आहे संगीताताई. तर ताईची पण खूप दिवसाच्या नंतर भेट झाली. आणि अशा पद्धतीने सर्वांच्या भेटीगाठी झाल्याच्या नंतर आम्ही निघालो, परतीचा प्रवास चालू झाला आणि घरी पोहोचलो 2 तासाच्या नंतर. आर्या वाटच पाहत होती, बाहेरच झोक्या होती आणि तिला म्हटलं हे धरा, तर ती म्हणे मोठी आई आली नाही का? मी नाही, मोठी आई माऊसोबत गेली. म्हटलं पवन मोठी आई येताना काय आली नाही. मग ज्ञानूमामाने गाडी लावली, साहेबांनी त्याला सांगितली, गाडी व्यवस्थित लावली आणि मग काय घरामध्ये आलोत. आणि साहेब आणि शौर्य आर्या झोपण्याच्या तयारीत होते, 10 वाजले होते यायला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.